हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज परत तुमच्यासाठी एक भीमगीत घेऊन आलेली आहे. अकोला जिल्ह्यामधूनच एक आजोबा आहेत, त्यांनी हे गीत गायलेलं आहे. त्यांनी असे दोन गाणे गायलेले आहेत, दोन कडवे आहेत दोन गाण्याचे. तर पहिलं गाणं असं की भीमा तुझ्या महुला जाऊन मी काल आलो, आणि दुसरं आहे की धम्मदीप हा मानवतेचा दलितांची प्रेरणा. तर आपण हे गाणं बघूयात, मी तुम्हाला दाखवते गाणं आता.
महुला जाऊन काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. ती धूळ मी कंपाळी, ती धूळ मी कंपाळी लावून काल आलो, भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. मानवतेचा धम्मदीप हा मानवतेचा दलिताची प्रेरणा, महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 हा वंदना, वंदना, वंदना. धम्मदीप हा मानवतेचा, धम्मदीप हा मानवतेचा दलिताची प्रेरणा, महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 हा वंदना, वंदना, वंदना. बुद्धं शरणं मंत्र महान बुद्धिवंत होऊया, धम्मं शरणं तंत्र महान नीतिवंत होऊया. बुद्धं शरणं मंत्र महान बुद्धिवंत होऊया, संघं शरणं तंत्र महान नीतिवंत होऊया. संघं शरणं व्हा बलिवंत, संघं शरणं व्हा बलिवंत, प्रबल करी तन मना, महाकारुणी तथा.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जरी गाणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा परत भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.